मेहनत केली पण बघा चांगलीच भेटलेली. तर परत एकदा येऊन पोहोचलेलो आहे आणि या साईडला मग पहिलं सुद्धा आलेलो आहे, पण पहिलं मासे पकडण्यासाठी आलतो, पण आजच्याला मासे नाही तर आजच्याला खेकडे पकडण्यासाठी आलो आहे आणि ते पण घरून पकडणार आहे. बघू, त्याच्यासाठी आपण 4-5 चिलापीसुद्धा आणलेले आहे. मग चिलापीचे थोडे पीस बनवायचे आणि ते रशीला बांधून सोडायचे पाण्यामध्ये, तसे पकडणार आहे. आणि या साईडला जबरदस्त असं लोकेशन तर आहेच आणि त्याच्यात पाणीसुद्धा एकदम स्वच्छ आहे एक या साईडचं. आणि इथं वरच्या साईडला मोठं डॅम आहे आणि त्याचं थोडं बारका असा कॅनलसुद्धा आहे.
आणि इथं
तर त्या कॅनलचं पाणी असं वाहत आहे, तर त्या पाण्याला मग जबरदस्त मोठ्या मोठ्या दगडी आहेत, त्याच्या खाली खेकडे असणार आहे. तर बघू तिथं जाऊ आणि अजूनसुद्धा आपल्याला भरपूर खाली उतरायचं आहे. आणि बघू शकता त्याच्यात इथं सीताफळीची झाडंसुद्धा आहेत रानटी, आणि सुरुवातसुद्धा झालेली आहे तोडायची. रोहिदास आणि ते दोघं जण आणि आम्ही दोघं जण असं आलं.
बघायला आहे.
सीताफळीचं झाडं सुद्धा आणि त्याला लागलेले सुद्धा किती आहेत, पण काय आणि अजून सुद्धा डोळे नाही उघडलेले बघा, मग झालेले नाही काय, पण थोडेफार झालेत बघा. तर त्या साईडला तोडलेले सुद्धा आहेत त्यांनी, बघू. तर झालेले आहेत थोडेफार, अजून थोडे दिवस लागणार आहे याला सुद्धा. तर चला, आपलं काही जास्त वेळ पण नाही, आपल्याला खाली उतरायला सुद्धा उशीर लागणार आहे. एकदम खाली पायथ्याला उतरून आलोय आणि बघा इथनं उंच किती आहेत आणि ह्याच्यावरती सुद्धा एक टप्पा आहे अजून सुद्धा, म्हणजे बरंच उंच आहे ते. आणि उशीर लागले येण्यासाठी खाली, एकदम खाली येऊन पोहोचलेलो आहे. आता फक्त नदीच्या शेजारी जातो, तिथलं तुम्हाला दाखवतो.
आणि
या साईडला एकदम स्वच्छ पाणी बघा, जबरदस्त असा नजारा बघा. आणि अशा दगडींमध्ये तर खेकडी असतातच. खेकडे घरून पकडण्यासाठी अजून सुद्धा मग आपल्याला काठ्या तोडायच्यात. बघू 4-5 अशा काठ्या तोडू आणि त्याला आपण रस्सी बांधून सोडू चांगल्या ठिकाणी, मग खेकड भेटन अशाच ठिकाणी. तर चला पहिलं आपण आता पटापट काठ्या तोडून घेऊ.
बघा 4-5 तर घेतल्यात आपण. पटापट आता चिलाप्या कापून घेते, मग पीस बनवायच्या चिलापीचे. चिलापी आणलेले 4-5. तर होईन तितकं आपल्याला पॅक बांधायला लागते, कारण तर खेकडे पाण्यामध्ये लय ताकद करतात आणि निष्ठून सुद्धा जाते चिलापी. मग असं ओढूनच घेत तो मासा खेकड आणि फक्त दोरीच राहते, त्याच्यामुळं डबल टेबल बांधून घ्यायचंय, कारण तर निष्ठायला नाही पाहिजे. तर चला अशा आपल्याला रशी बांधायची ह्याच्या एकदम शेंड्याला काठी, मग सेम माशाचे जे छेडे असते तसेच करून घ्यायचे, फक्त रशी बांधायची त्याला आणि चिलापी अशी खाली
शेंड्याला काठी बांधायची.
दगड बांधावे लागते थोडे असे दगडाचा तुकडा, मग खाली तळ्याला जाते ते जमिनीला आणि ते इसरूनच गेलो आम्ही. आता दगडी 4-5 घ्यायला लागणार पटक्याने, तरी सुद्धा जास्त काही उशीर नाही लागला, लगेच झाली सुद्धा. बघा असे बांधून घ्यायच्यात दगडी शेजारी. तर चला या जागेत आपण लावू ते. आणि बारीक बारीक तर खेकडे दिसतात बारखानला पिल्ला, पण मोठी येते का नाही ते बघायचं आपल्याला. बघू असतीनच मोठ्या. तर 4 तर झालेले आहेत आपले लावून आणि आता फक्त 2च राहिल्यात. आणि अशा ठिकाणावर जास्त करून असतात खेकडे, कारण तर इथं झाडं सुद्धा आहेत. 15-20 मिनिटं तरी थांबायला लागणार आहे, मग जोपर्यंत वास पांगत नाही तोपर्यंत. त्याच्यानंतर आपण बघू. आणि त्याच्या अगोदर आपण तिकडे जाऊ थोडेफार साईडला सुद्धा मग पाणी आहे आणि तिकडे दगडीन खाली खेकडे आहेत, तर त्या बघू आपण त्याच्या अगोदर. आणि त्याच्यामध्ये तर नाही आहे, बघू त्या साईडला सुद्धा आपल्याला जमतंय का बघायला.
बारकं तर बघू शकता एक भेटलेलं आहे, पण एकदम बारक्या साईजचं आहे, ते इतकी तर काय कामाची नाही. तर एवढ्या जागेमध्ये खेकड आहे आणि आता त्या साईडने रोहिदास येणार आहे, ते बघू त्याला पकडायला जमते का. तर फायनली खेकड पकडलेली वाटते आणि पहिली खेकड बघू जवळून बघा, पहिली खेकड आणि बिना माशावरती बघा, आणि मस्त साईज आहे बऱ्यापैकी बरी आणि एकदम या धारेमध्ये होता ते. आणि इथं त्या साईडने मला तर वाटतंय चढून आलेले असणार खेकड बघा. तर बघा पहिली खेकड पिशवीत सुद्धा ठेवून घेतले. नाही खेकड. आणि पहिले सुद्धा दोन याच्यावरचे बघितले, त्याच्यावर सुद्धा नाही खेकड. अजून सुद्धा त्या साईडला एक आहे, बघू त्याच्यावर काय आलंय का, नाहीतर आपल्याला निघून सुद्धा जायला लागणार आहे. कारण तर असंच सेम आपल्यासारखं कुणीतरी पहिलं सुद्धा केलेलं आहे, त्याच्यामुळं आपल्याला खेकडी भेटत नाही. तर बघू तिथं जाऊन. या साईडला भरपूर लोकांनी तसं केलेलं वाटतंय, त्याच्यामुळं काय आपल्याला खेकड नाही भेटत. तर आता चला, इथं अंधार सुद्धा लगेचच पडतोय आणि दरे खाली आणि आपल्याला निघून सुद्धा जायला बराच उशीर लागणार आहे. तर जाता जाता आपण त्या झुरण्याला सुद्धा बघत जाऊ, बघू हाताने खेकडे भेटतात का तिकडं. तर चला जायला लागणार आहे पटकन निघून. बघू शकता सेम आपल्यासारखंच केलेलं लोकांनी सुद्धा बघा, जुनं केलेलं आहे पण सेम तसंच आणि खेकडे पकडून घेतलेले वाटतात बघा, त्यांनी सुद्धा सेम केलेलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला एकही खेकड नाही सापडलेले. एक तर सापडली पण ती पण त्याच्यावर नाही. आम्ही मगाशी लक्ष नव्हता दिला, पण बघा खेकडे सुद्धा पकडलेले आहे आणि बघा नांगोडे त्यांच्या आणि भाजून खाल्लेले आहेत लोकांनी, त्याच्यामुळे आम्हाला काही नाही सापडले. इथं बघा किती आहेत एवढ्या जागेमध्ये आणि मोकारच आम्ही इथं आलो, दुसरीकडे जायला लागत होतं. तर चला आता पटकन निघून जायला लागणार आहे, कारण तर उशीर सुद्धा होईल आणि अंधार पाडायला काही जास्त टाइम नाही लागायचा आणि अजून सुद्धा उंच भाग आहे तो आपल्याला चढून जायचा आहे. तर चला जाता जाता झुरण्याला आपण बघत जाऊ.
जास्त मोठी तर नाही, पण इतके सुद्धा आपल्याला घ्यायला लागणार आहे. बघू इतक्या सुद्धा किती भेटतात. आणि या साईडच्या मग इतक्याच या साईजच्या मोठे वाटतात, कारण तर लोकांनी सुद्धा तितक्याच पकडून घेतलेले आहेत. बघा नागोडे सुद्धा तितकेच आहेत. तर चला दोन तर भेटतात आपल्याला. आणि आम्ही अशाच हाताने पकडल्या असत्या तर भरपूर पकडल्या असत्या. तर आम्हाला वाटलं की त्याच्यावर जास्त येतील, पण त्या साईडला तर नाही. मग धारामध्ये आहेत पूर्ण खेकडी, अख्ख्या धारामध्ये आहे त्या दगडीन खाली, पण काय तर उचलत नाही आपल्याला. चला नदी सोडून चाललेलो आहे आणि मागाशी ज्या साईडने आलतो त्या साईडला एक झुरणं आहे, वडा आहे बारका, त्याच्यामध्ये भेटतात का ते बघणार आहे आता. कारण तर नदीला दोन सापडल्या बारक्या साईजच्या. आणि भरपूर दिवसानंतर खेकडे पकडण्यासाठी आलतो, पण बघू आता ह्या साईडला आपल्याला भेटतात का. आणि याच्यामध्ये सुद्धा खेकडीचं बीळ आहे बघा, तरी उचलून बघू आपण भेटते का. खेकड तर आहे. तर बघा खेकड भेटलेले आहे आणि एकदम रस्त्याला अशा ठिकाणी सुद्धा भेटलेले बघा. बघा मग बऱ्यापैकी बरी साईज भेटली आपल्याला, खेकडे पण भेटत नाही तिकडं त्याच्यात. तर अशा तरी आपण घेऊ पकडून, कारण तर अजून सुद्धा आहे त्या साईडला सुद्धा जागा आहे. तर बघू अजून सुद्धा किती भेटतात. आणि जरी अजून सुद्धा 2-3 भेटल्या तरी मस्त वाटन, कारण तर आल्यासारखं. लांब सुद्धा आलतो आपण, कारण तर 15 ते 16 किलोमीटरवर तर लांब आहे हे. आणि या साईडला आलतो खास तर खेकडे पकडण्यासाठी, पण त्या साईडला तर नाही. तर जाता वेळेस बघू किती भेटतात आपल्याला. चला 2-3 आपण पकडले आणि तिथं बारीक बारीक मासे आहेत आणि ते थोडं फाडक्याचा तुकडा आहे, तर त्या दोघे जणी झोळत्यात, मग त्याच्यातच होईन असं बोलतात. बघू त्यांना भेटतात का आता. आणि मासे दगडी खाली गेल्यात तर ते थोडी हलवायला लागणार आहे. थोड्याच मग जागेमध्ये जबरदस्त मासे सुद्धा आहेत त्या इतक्याच जागेमध्ये. थांब.
तर बघू शकताय बऱ्यापैकी बरे आलेले आहेत बघा. थोड्याच फडक्यामध्ये बघा किती, आणि मुरी सुद्धा आहे बघा, मोरे मासे सुद्धा भेटायला लागले इतक्याच बघा, चांगल्यापैकी मासे भेटल्यात बघा. आता असं वाटतंय आता परत ह्याच्यातच लावू आपण, मग ह्याच्यात परत एकदा भेटतील असं वाटतंय. तर बघू शकताय पिंकीने असं याच्यावाने दुरणवाने बनवलंय मासे ठेवण्यासाठी खास करून. तर बघू शकताय झालेलं आहे आणि इतकं भरायचं तर नाही, पण आपल्याकडे घ्यायला नाही काय त्याच्यामुळं. आणि चांगलं मग सागेचं पान स्वच्छ बघा, मोरू सुद्धा भेटलेले आहेत आणि जास्त करून मोरूच आहे त्याच्यामध्ये. आणि आता परत एकदा ज्या दगडे आहेत ते आपण काढून घेऊ त्याच्यामधल्या, मग मासे अजून जास्त येतील त्या दगडींमध्ये बसतात ते, थोडे दगडे काढू आपण. तर असे तर कमी येतात पण आल्यात थोडेफार, उगाच त्याला लागूनच आपल्याला त्या साईडने होऊ शकलं तर मग आपल्याला जास्त भेटतील ते घे.
मोरे मोरे आणत निसत्या दिले.
आले आता याच्यामध्ये सुद्धा आहे मासे.
मासा आहे ते दगडी.
तर बघू शकताय किती मासे आल्यात, एकदम मुरे आहेत या बारीक बारीक बघा. आणि या इतकी साईज असते या मोऱ्यांची बघा. चला बसून आता. तर बघू शकताय एकदम मोठ्या साईजची खेकड भेटली. आणि इथंच एवढ्या जाग्यात जे बा अरकनले आपण मासे पकडत होतो तिथंच बघा.
आणि जवळजवळ चौथी खेकड आहे आपले आणि मासे सुद्धा थोडेफार भेटल्यात. आणि अजून सुद्धा ह्या दगडी खाली सुद्धा बघायला लागणार आहे.
थांब, कर कर.
धर धर. तर बघू शकताय दुसरी लगेचच इथं शेजारीच अजून एक.
अजून एक आहे, अजून एक आहे. अजून एक आहे, अजून मोठे आहे.
थांब थांब, टाक टाक. अजून एक.
अजून एक आहे मोठे आहे त्याच्या.
तर बघू अजून एक पिंकीला दिसलेली खेकड इथंच एवढ्या जागेमध्ये.
तिकडे साईडला खाली.
आणि अशी वाटते जरी असले तरी पळाले. आणि ह्याच्यामध्ये सुद्धा खेकड लागते हाताला, पण इथं एक दगड आहे म्हणल्यावर का नाहीत भेटते का नाही. मला वाटले की मोठी असणार आहे, पण बारक्या साईजचे होते, सोडून द्यायला लागणार आहे. तर अशा ठिकाणी सुद्धा आहेत बघा, इथं सुद्धा थोडंफार पाणी आहे आणि खेकडे तर प्रत्येक दगडी खाली आहेत, पण उकरून राहिलेले आहेत आणि मोठ्या मोठ्या दगड आहेत त्याच्यामुळं तरी सुद्धा बघतो एखादी भेटली तर भेटली आपल्याला, नाहीतरी आपल्याला 4-5 तर भेटल्यात कशा तरी खेकडे. तर एकट्याला तर काही दगड ही निघत नाही, तर आता दोघं जण मिळून बघू आपल्याला दोघा जणांना निघते का ते दगड. आणि इतकी मेहनत केली खेकड तर आहे, पण बघू आता किती मोठी आहे ती.
आणि बघू शकताय पहिल्यांदा इतकी मोठी खेकड सापडलेली आहे माझ्या या साईडची. आणि याच्यापेक्षा बारीक बारीक सापडलेत बघा, एकदम जबरदस्त अशी साईज. मेहनत केली पण बघा चांगलीच भेटलेली. आणि आता जवळजवळ 5-6 झालेत. जवळून दाखव. इकडं कर परत, इकडे एक आहे. आता काय?
भेटणे एक. येतो आता जरासं पाणी.
तर बघू शकताय परत एक लगेचच. आणि चांगल्या मोठ्या मोठ्या मग भेटायला सुद्धा लागलेत आपल्याला. आणि मग जागा सुद्धा संपलाय, कारण तर सगळं पाणी सगळं आटून आलेलं आणि एवढ्या जागेत थोडं पाणी होतं, तर त्याच्यामध्ये खेकडे सुद्धा भेटले जवळजवळ इथंच इतक्या जाग्यात 4 तर भेटल्यात. तर बघू अजून सुद्धा किती मग आपलं सगळं पूर्ण झालं ते दाखवतो तुम्हाला. आपले मासे थोडेसे. आणि आता सगळे खेकडे सुद्धा किती आहेत ते सुद्धा आता पटक्याने मोडून घेऊ आपण.
तर चाल करते ना.
थांब थांब, मोठा नको लगेच मोडू. बारीक बारीक टाइमपास कर, लागेल तरी एखादा. आणि आपल्या पिशवी पण नाही, ते पाळत्यात निघून, त्याच्यामुळं त्याच्यामध्ये दुसरे पण आहेत सीताफळ.
निघेल.
आणि बघू शकताय सगळ्यात मोठी खेकड लास्टचे शेवटचे.
पाणी होतं टाकते, पाणी टाकते.
आणि बघा इतके खेकडे सापडले आपल्याला. आणि जवळजवळ मोजल्या नाही, जवळजवळ
5, 10, 12
8 आहेत, 8 सगळे खेकडे भेटलेत आपल्याला.
आणि मासे.
आणि मासे थोडे, तर बघा इतके मासे. सगळं मग आपल्याला मेहनत लागली आजच्याला, कारण तर नाहीच तिकडे नदीला जाऊन काय फायदा नाही झाला, तिकडे अजिबातच खेकडे नाही सापडले. एक खेकड सापडली फक्त, तिथून लगेचच आलो आपण निघून आणि या साईडला भेटल्या. थोडी मेहनत तर लागली पण शेवटी शेवटी आपल्याला भेटल्या. आणि असं वाटलं होतं की नाहीच भेटायच्या, आता निघून सुद्धा आम्ही चाललेलो. आणि येता येता पार इथं थोडक्यातच इथं थोडं पाणी आपल्याला दिसलं आणि त्याच्यामध्ये सगळ्या मग आता ऊन सुद्धा पडतंय आणि पाणी सगळं आटून आलेलं आहे एका ठिकाणी इथं एवढ्या जागेमध्ये. आणि दगडे सुद्धा बघू शकताय, दगडींखाली भरपूर खेकडे आहेत, फक्त मोठ्या मोठ्या दगडे आहेत त्याच्यामुळे त्याच्यातले तर नाही भेटत, पण बारकी आहे दगड त्याच्या खालचे तर भेटते आपल्याला, पण थोडी मेहनत लागते पण भेटले आपल्याला. तर चला मित्रांनो, चाललेलो आता घरी. आणि कारण तर उशीर सुद्धा झाला आता, आता थोड्याच वेळाने अंधार सुद्धा पाडणार आहे, तर आता निघून जायला लागणार आहे पटकेने. अजून सुद्धा आपल्याला वरती जायचं आहे, बऱ्याच वरती जायचं आहे आणि गाडी सुद्धा तिकडे वरती आहे. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.